4 लाख गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक आठवते का? संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळ्यात आता कलेक्टरची एंट्री झाली आहे. यामुळे घोटाळ्याचे सूत्रधार असलेल्या सुरेश कुटे यांच्या पत्नी अर्चना कुटेंचे फासे आणखी आवळणार असल्याचं दिसतंय. कसं काय ते पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळ्यात अजूनपर्यंत कलेक्टरची एंट्री झालेली नव्हती, परंतु विवेक जॉन्सन यांनी नव्याने पदभार स्वीकारला आणि जनता दरबार घेतला. यावेळी ठेवीदारांच्या भावनांची त्यांनी दखल घेतली. कलेक्टर साहेब, तुम्ही सर्वसामान्य ठेवीदारांच्या जीवनमरणाच्या प्रश्नात लक्ष घातलंय, तर आता कुटे दाम्पत्याची मालमत्ता विक्रीची प्रक्रिया सुरू करा. लपून बसलेल्या अर्चना कुटेला पकडून आणण्याच्या सूचना पोलिसांना द्या आणि जेलमध्ये घाला. ठेवीदारांचा पोलिसांवर भरोसा राहिलेला नाही. आपल्यासारखे अधिकारीच काहीतरी न्याय देऊन गोरगरिबांना पैसे मिळवून देऊ शकतात, अशी साद विवेक जॉन्सन यांना जनता दरबारातून घातली गेली आहे. सर्वसामान्यांच्या मनात नेमकं चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन जनता दरबार घेत आहेत. या तक्रारींचा निपटारा करण्याच्या अनुषंगाने सोमवार, मंगळवार, बुधवार हे 3 दिवस दुपारी 12 ते 2 या वेळेत जनता दरबार पार पडत असल्याची माहिती मिळते. तर आठवड्याच्या सुरुवातीचे 3 दिवस कलेक्टर साहेब जनतेसाठी रोज 3 तास देत आहेत. यावेळेत तक्रारदार नागरिकांशी संवाद साधून तक्रारींचं निरसन करण्याचे प्रयत्न जिल्हाधिकारी जॉन्सन करत आहेत. पहिल्या जनता दरबारामध्ये कलेक्टर साहेबांपुढे सर्वसामान्यांनी समस्यांची मोठी यादीच वाचली. यामध्ये प्रामुख्याने ज्ञानराधांच्या ठेवीदारांची संख्या मोठी होती. आतापर्यंत कशा पद्धतीने लढा दिला, अनेक आंदोलनं केली, निवेदनं दिली, तरीही न्याय मिळाला नाही. प्रत्येक वेळी केवळ आश्वासनाचं गाजरच दाखवलं जातं, असा नाराजीचा सूर या नागरिकांमध्ये होता. यावर जिल्हाधिकारी जॉन्सन यांनी ज्ञानराधाची फाईल मागून घेऊन त्यावर लवकरच भाष्य करेल असा विश्वास ठेवीदारांना दिलाय. त्यामुळे ठेवीदारांमध्ये आशेचा एक नवा किरण आता निर्माण झालेला आहे. ज्ञानराधा घोटाळा नेमका काय? तर नोव्हेंबर 2023 मध्ये मराठवाड्यातील उद्योग क्षेत्रात बढईप्रस्थ असलेल्या सुरेश कुटे यांची ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्था अडचणीत आली. माधुरी दीक्षित, सचिन पिळगावकर हे ज्ञानराधाचे ब्रँड अँबेसेडर होते. ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळा प्रकरण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक लोकांशी संबंधित आहे. आतापर्यंत या प्रकरणी बीड, छत्रपती संभाजीनगर, पुणे याचबरोबर नवी मुंबईत देखील छापे टाकण्यात आले आहेत. ज्ञानराधाच्या महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांत 52हून जास्त शाखा होत्या. यामध्ये तब्बल 2467 कोटी रुपयांचा घोटाळा झालाय. मराठी इंडस्ट्रीतील अनेक सुपरस्टार या पतसंस्थेचे ब्रँड अँबेसेडर होते. सुरेश कुटे आणि त्यांची सहकारी मंडळी असे एकूण 14 जण या प्रकरणात आहेत. गुंतवणूकदारांना 14% परतावा देण्याच्या नावाखाली त्यांनी वैयक्तिक कर्ज, वेगवेगळ्या प्रकारच्या ठेवी अशा घबाडातून हे पैसे जमा केले. सुरेश कुटेंनी गुंतवणूकदारांचा हा पैसा हा ज्ञानराधाच्या इतर कामात गुंतवला, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाली.
वेगवेगळ्या ठिकाणी सुरेश कुटे आणि त्यांच्या साथीदारांकडून 1300 ते 1400 कोटी रुपये मूल्य असलेली संपत्ती जप्त करण्यात आली आहे. हा पैसा न्यायालयीन प्रक्रियेनंतर गुंतवणूकदारांना परत मिळू शकतो, परंतु ठेवीदारांनी आता कुटेंची संपत्ती जप्त करा आणि आमचा पैसा परत करा असा आक्रमक पवित्रा घेतलाय. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खरंच अर्चना कुटेंचे फासे आवळणार का? ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp मराठीला सर्व सोशल हँडलवर फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.